धाराचे बाबा लावला होता काय सुरेशले फोन?
हो, लावला होता फोन, मगानीच लावला होता, बोलणं झालं त्याच्या संग.
हा काय काय म्हणत होता? वेळेवर गाई ढोरं सोडून राहिला तो आणि सेन पोयटा टाकजो म्हणा उकंड्यात नेऊन, नाही तर तसाच ठेवून कोठ्यात.
नाही नाही, टाकून राहिला ना. त्याले म्हटलं आम्हाला येईपर्यंत कोठ्यात झाडझूड करजो म्हटलं, अन गाईचं सोडणं बांधणं कर म्हटलं, तुले रोज देऊन देईन म्हटलं जे रोज म्हणशील ते. तर ठीक आहे म्हणे काकाजी, सोडणं बांधणं करून राहिलो म्हणे मी.
हा काय?
हो, अन अजून म्हणत होता काकाजी म्हणे तुमच्या गाई तर कोठ्यात थांबतच नाही म्हणे, आल्याबरोबर गावात घुमते म्हणे, काडी घेऊन घुमा लागते म्हणे पूर्ण गावभर.
हा तर त्याला चारा पाहिजे ना खुट्यावर. आपण घरी राहतो तर वावरातून आणून ठेवतो गाई ढोरासाठी, आले म्हणजे बरोबर खुट्यावरच येते चारा खावाले. आता आपण हाय नाही तर चारा कोण आणन मग गाईसाठी, त्याच्यानं घुमत असन गावात.
हो हो.
काकू बोल ना बाई, शांताबाई पाहिजे काय? <laughs> नाही नाही काकू, शांताबाई नाही पाहिजे. मी मावशीले बलावाले नाही आली, मी तुम्हालाच बलावाले आले. आम्हाले? हो ना काकू, 2 दिवसापासून येऊन बसले मावशीच्या घरी, पण असं नाही का रूपाच्या घरी गेलं पाहिजे म्हणून. चला ना माया घरी चहा नाश्त्याले. <laughs> चहा नाश्त्याले बाई, आता चहा झाला आमचा. अन बाकीचे पाहुणे कुठे काकू? आहे ना बाई, घरातच आहे. रेखाबाई घरात आहे, धाराई घरातच आहे, आणि शांताबाई घरातच आहे. तिघी चौघी जणी घरातच आहे. हा काय शांता मावशी ये ना रुपा घरात. इकडे या ना मावशी, तुम्हीच या बाहेर. बोल ना, कशी काय आली? अहो मावशी काही नाही, आज घरी आहे म्हटलं तर पाहुण्याला नेतो म्हटलं घरी चहा नाश्त्याले. आता 2 दिवसापासून कामालाच जात होते मी, त्याच्यानं काही टाइम नाही भेटला. आज घरी आहे तर आली बोलावाले. कुठे गेले बाकीचे पाहुणे? वहिनीची आई गी नाही दिसून राहिली. काय करते रेखा मामीजी? आहे ना घरातच बसलो होतो आम्ही गोष्टी करत. हा काय तर पाठवा नाही यायले मग घरी चहा नाश्त्याले. आता मी काय पाठवू बापा, घेऊन जा ना. आ आली तर संगच घेऊन जाय तुया संग. मग अजून म्हणशील मावशीनं पाठवलं नाही, मावशीनं पाठवलं नाही. हा मलाच बोलशील, घेऊन जाय आता तू आली तर संगच घेऊन जाय. <laughs> बरं असं आहे काय, चला मग काकू चला, काकाजी तुम्ही चला. आणि जवळ बुवा कुठे आहे तुमचे?
बुवा काय गावात असन.
हा काय शांता मावशी, बबनले पाठवून दे मग, नंबर असन तुमच्याजवळ तर फोन लावा त्याले आणि घरी पाठवून द्या. बरं ठीक आहे ना बाई, सांगतो मी बबिताले फोन लावले सांगतो आणि पाठवतो तू या घरी, घर तर पाहिलंच आहे त्यानं. बरं ठीक आहे ना. रुपा रेखाबाई आल्या ना, घेऊन जाय आता संग. चला ना मामीजी घरी चहा नाश्त्याले, आणि तुमच्या सुनीले घेऊन चला संग. आताच या लागते काय बाई? हो हो मामीजी आताच या लागते, चला ना माझ्या संग चला. बरं ठीक आहे ना, घेऊन येतो मी सगळ्याले. नाही नाही मामीजी, येतो गीतो काही नाही, माझ्या संग चला लागन तुम्हाला. द्या बरं तुमच्या सुनीले आवाज द्या, चला लवकर. बरं काकू काकाजी चला ना तुम्ही बी.
हो हो बाई, येतो येतो.
उमाबाई चालले जा तुम्ही, पाहतो मी या दोघाले. बरं चाल बाई धारा.
हॅलो.
हा बोल आई, काय चाललंय, काय करून राहिले?
<laughs> काही नाही हो, यायले पाहून राहिले ह्या दोघाले.
ह्या दोघाले म्हणजे कोण दोघाले? ह्या आपल्या गण्याले आणि लक्ष्मीले?
नाही नाही, त्याले नाही, हे आपले बबनचे पोरं.
काय बोलताय, बबनचे पोरं कधी आले पाहुणे?
झाले ना आता 2 दिवस झाले. बबन आहे, धारा आहे, रेखाबाई आहे आणि रेखाबाई चीन, हे आपली उमाबाई, सुधाकर भाऊ आहे, 4-5 जण.
हा काय आई, 4-5 जण कधी आले आई?
त्याले काय आज हा 3 दिवस होऊन राहिले आज. हो हो, 3 दिवस होऊन राहिले आज.
असं असं पाहुणे आले म्हणूनच तुम्हाला फोन नाही लावून राहिली नाही. आता पाहुणे आले तर गमून राहिलं असं ना मस्त, मग माई कायले आठवण येते शांताबाईले.
<laughs> नाही हो, तसं नाही आहे. आता पाहुणे घेऊन आहे. काल बाजार होता तर बाजारात गेली होती मी, रेखाबाई, उमाबाई, तुई मावशी आणि मी आणि आपली इच्छा गण्या, आम्ही असे 4-5 जण बाजारात गेलो होतो. मग त्याला काल बांगड्या वांगड्या घालून दिले मी ना.
हा काय चांगलं आहे ना.
हो बा, मग कालचा दिवस तर पूर्ण बाजारातच गेला. संध्याकाळी मग तिकून आल्यावर हातपाय धुवा, चहा नाश्ता, मग स्वयंपाक बनवा, जेवण खावण करा आणि झोपून राहा. म्हणजे थकून गेलो होतो ना आम्ही घुमू घुमू त्याच्यानं, मग काल फोनच नाही लावला.
चांगलं आहे नाही, मस्त बाजारात गेले घुमून फिरून आले तर. आणि मी पाय बरं एवढ्या दूर देऊन दिलं मले, लय लय दिवस आले नाही भेटत.
<laughs> अमाय, एवढ्या दूर देऊन दिलं म्हणजे काय लय दूर दिलं काय बाबा, जवळच आहे तू बी. पण आता जवळले सुट्ट्या नाही भेटत त्याच्यानं होय, नाही तर तुलाही बोलावलं असतं आता पाहुणे आहे तर.
हा काय बोलावलं असतं म्हणता, आणि फोन तर नाही लावला मग मले का बाई रिंकू आपल्या घरी पाहुणे आले ये बा तू बी म्हणून. हा मले फोनच तर नाही लावला, आज मी ना लावला स्वतःहून. लय मोठे झाले असं नाही आई बबनचे पोरं?
हो हो, आता 6-7 महिन्याचे झाले ना, आता मोठे नाही तर काय लहानच राहीन काय. आता मस्त बसते, खेळते, बिस्किट बी खाते, हा थोडं थोडं वरणाचं पाणी गिनी पिते, मोठे झाले ना आता.
हा काय लय दिवस झाले आई पाहिलं नाही त्याले. आता मी एखाद्या वेळेस येईन नाही तेव्हा जाऊ मग आपण वहिनीच्या गावाले, आणि तेव्हा भेट घेऊन घेऊ मग सगळ्याची.
हो हो, ये जो ना, मग जाऊ तुझी मावशी घेऊशी संग.
हो हो. आता कुठं आहे मग पाहुणे?
पाहुणे काय आत्ताच रूपाच्या घरी गेले. रूपा आली होती बोलावाले, म्हणे मावशी म्हणे 2 दिवसापासून पाहुणे आले तर मी ना चहा नाश्त्याला नेलंच नाही म्हणे, कामाला जात होती तर आज घरीच आहे ते, तर घेऊन गेली चहा नाश्त्याला.
हा काय चांगलं आहे ना, नेते नाही पाहुणे घेऊन आले तर?
हो हो, नेते ना, तशी मनानं चांगले आहे ते, कोणी येऊन आपल्या घरी तर घेऊन जाते ते, सगळेलेच नेते ना चहा नाश्त्याले. तुम्ही यान तर तुम्हाला नेते, हे येईन तर यायले नेते, चांगली आहे तशी ते.
हो ना. हा, सगळेच गेले काय मग?
हो, सगळेच गेले ना, बबनलाही पाठवलं, सासू सासरे बबनचे, रेखाबाई, धारा सगळेच गेले.
हा काय मग आज कुठं घुमा फिराले जाण काय?
आज कुठं जाऊ बाबा आता घुमा फिराले?
<laughs> काहून नाही <laughs> विचार करून राहिली कुठं जाण म्हणता, काही आहेच नाही काय घुमा फिरायला जागा? हा मस्त कुठं देवस्थान आहे इकडे तिकडे मस्त घुमाले घेऊन जाय पाहुण्याले. हा पाहुण्या संग घुमणं होते आणि तूही पाहणं होते त्याच्याबरोबर.
हो रिंकू, म्हणून गिरून तर बरोबर राहिली तू, पण पहिले त्या बाबा संग बोला लागन ना मले. हा पैसे वैसे नाही पाहिजे काय?
हा तर बोलतो बाबा संग, घुमा फिरायला जाऊ म्हणा, पाहुणे आले तर खर्च तर करावंच लागते पैसे.
हो हो, पैसे तर खर्च करावंच लागते. आता आले तर कपडे लत्ते घ्या लागन ना द्यायले जावाच्या पहिले. काल 2000 दिले होते तर बांगड्या वांगड्या बाजार वाजार त्याच्यातच लय मोठे पैसे चालले गेले. आता जावाच्या पहिले म्हणजे कपडे घ्या लागन ना सगळेले, दोघी तिघीले साड्या, हा रेखाबाईले, उमाबाईले, धाराले तिघीले साड्या, मग सुधाकर भाऊले कापड घ्या लागन आणि बबनले पॅन्ट शर्टचा कापड.
हो काय घेऊन घे जाई, तसे येत नाही पाहुणे, पहिल्यांदा आले तर घेऊन घे जो सगळेले.
हो ना, काल लक्षातच नाही राहिलं माझ्या बाजारात गेली पण, नाही तर कालच घेणं होत होतं. आता डबल जा लागन मले आणि बबनच्या पोरासाठी घ्या लागन.
हो आई, आता सगळेसाठी घेशील ना काय, त्यालाच नाही घेशील काय तू लेकरायले, त्याला घे जो.
हो हो तर घेईन ना, पण आता पाहा लागन लेकाले उद्या परवा जावाच्या एक दिवस पहिले चालली जाईन आणि घेऊन येईन.
हो हो, आता पाहुणे घेऊन या तर मस्त पाहुण्याले वावरात घेऊन जाय, मस्त काही बाबाले चिकन विकन आणायला लाव. हा मस्त वावरात जाऊन पार्टी करा ना. हा मस्त वावरात स्वयंपाक बनव जा, आणखी मजा येईन मग तुम्हाला. मी राहिली असती तर मी तर नेलंच असतं जबरदस्ती, चाल नाही चाल नाही.
हा काय
नाही तर काय मग, आता पाहुणे आहे तर मस्त वावरात घेऊन जाय, वावरात घुम, वावर दाखव आणि मस्त वावरातच पार्टी वाटी करा. आता एक दोन दिवस आहे पाहुणे तर काय त्याले काय घरातच बसून ठेवतं काय?
हो हो रिंकू, म्हणून घेऊन तर बरोबर राहिली तू, अशीच करतो नाही तर है का नाही. आजच चालली जातो ना वावरात मस्त. आता पाहुणे गेले चहा नाश्त्याले, त्या बाबाले फोन करून सांगतो का वावरात पार्टी करू बा, चिकन घेऊन ये जा. आणि आता काले घरी स्वयंपाक बनवायला लावतो मग मी बबिताले, घरून मस्त सामान सुमान पॅक करून घेतो, पीठ आहे, अद्रक लसण कांदा, जे स्वयंपाकाचं सामान आहे, भांडे कुंडे ते पॅक करून ठेवून देतो आणि जसे पाहुणे आले तसं पाहुण्याला घेऊन वावरात.
जमते नाही आता चहा नाश्त्याला तर गेलेच म्हणतं, मग आता एवढ्या लवकर तर जेवण करणार नाही. हा तर घेऊन जाय वावरात, मस्त वावरात स्वयंपाक बनव जा, भाकरी बनव जाय, भाकरी आणि चिकन.
हो हो, भाकरीच बनवून ना, भाकरीशिवाय तर मजा नाही येत.
हो जा मस्त वावरात जा ना, फुल एन्जॉय करा. हेच दिवसा आई एन्जॉय करायचे, करून घेत जाय मस्त, सोडत नको जात जाऊ दिवस.
<laughs> काय हो बाई, आता पाहुणे घेऊन येते तेव्हा पाट्या वाट्या होते, मग काय ले, मग तर घरी राहणं वावरात जाणं हेच आहे. जवळ बुवानं परी काय करते?
आहे ना दोघाही जण TV पाहून राहिले, ते कार्टून पाहते आणि तिच्या पप्पालाही पाहायला लावते, पहा म्हणते तुम्ही.
<laughs> हा काय कार्टून पाहायला लावते नाही?
हो नाही, कार्टून लावून द्या तर एका जागी बसते, नाही तर मग इकडे घुमन तिकडे घुमन, हे उचकन ते उचकन, दिवसभर खेळत राहते.
हा काय चांगलं आहे ना, चांगलं आहे.
बरं ठीक आहे मग आई, ठेव बा फोन, स्वयंपाक बनवतो, यायला ऑफिसमध्ये जावाचा टाईम होऊन राहिला ना.
बरं बरं बनव मग बनव.
हो पोळ्या टाकायच्या आहे तर पोळ्या बनवतो म्हटलं, डब्बा गिब्बा बांधून द्या लागते ना त्याच्यानं. होय लावन मग मी आरामात फोन दुपारी घे.
बरं ठीक आहे ना, लावजो मग आरामात. ठीक आहे, ठेव मग.
हो हो.
पाय बरं रिंकूले तरी आठवण येते माई. चाल बापा आता बबिताले सांगतो का बाई सामान सुमान पॅक करून ठेव, वावरात पार्टी करायला जाऊ. उमा काकू पाहिलं ना आता घर? हो हो बाई पाहिलं ना पाहिलं. हो तर आता कधी आले म्हणजे येत जा माया घरी. हो हो बाई येत जाईन ना. धारा दुसऱ्यांदा आली वाटते है ना धारा घरी? हो ताई दुसऱ्यांदा आली तुमच्या घरी. हो बरं बसा मग तुम्ही, मी चहा नाश्ता बनवून आणतो.
रुपा, लक्ष्मीले बिस्किट दे ना, बिस्किट खात असन तर बिस्किट आणून दे.
राहू द्या ना दादा, राहू द्या, काही खात नाही ते. फेकफाक करून ठेवते, खात गीत काही नाही.
हो काकू, लेकरायचं कामच तसं आहे ना, अर्ध खाते अन अर्ध फेकते. बबन, कसे चालू आहे कामं धंदे?
कामं गिमं चांगले चालू आहे.
हा काय, झाले वावराचे कामं?
हो हो झाले ना आता वावराचे कामं गिमं झाले. तुमचे झाले वावराचे कामं?
वावराचे कामं काय, आता गहू आहे फक्त वावरात, गहू सोंगणं आहे अन घरी आणणं आहे, मग झाले वावराचे कामं.
हा काय अजून गहू सोंगाचेच आहे नाही?
हो हो सोंगाचेच आहे गहू, आता ह्या 8 दिवसात येऊनच जाते गहू सोंगाले. पण ह्या पाण्या पावसाचंही समजत नाही, सोंगाव का नाही तर पाणी गडबड करते. हो पाऊस तर पाऊस मालाचा नुकसान करते. आता पावसाची काही गरजही नाही. आता ऐन सोंगणीच्या वेळेस अन माल घरी आणायच्या वेळेसच पाऊस येते. हो ना काकाजी, काय करावं आता?
रेखाबाई, तुमच्या नातवायले नाही आणलं संग?
आणलं ना दोघाले, आता इथं नाही आणलं बा तुमच्या घरी. शांताबाई म्हणे मी पाहतो म्हणे दोघाले, तुम्ही जाऊन या म्हणे रूपाच्या घरून.
हा काय आणायला पाहिजे होतं, खेळत होते इथं, जागा तर होती एवढी मोठी मस्त, त्याचंही घुमणं फिरणं होते तुमच्या बरोबर.
हो ते तर आहे म्हणा, त्याचे घुमणं फिरणं होत होतं, पण शांताबाई म्हणे पाहतो म्हणे मी, तर बरं ठीक आहे म्हटलं, पहा म्हटलं येतो म्हटलं आम्ही लवकर.
हा काय शांताले वाटलं असन त्रास गिदीन बाहे म्हणून नसन पाठवलं त्याले. या लागन तुमच्या नातवायच्या भेटीले.
हो हो ये जा ना.
उमाबाई ओळखता का नाही ओळखत?
हो हो ओळखतो ना, चांगल्यानं ओळखतो.
हो तेच म्हटलं, रूपाची सासू होय मी, नाही तर ओळखान नाही म्हणान कोण बुडी होय बापा आमच्या संग बोलते.
<laughs> नाही नाही ओळखतो ना तुम्हाला, ओळखतो ओळखतो. दोन पोरं आहे ना जी तुम्हाला?
हो बाई, दोन पोर आहे. मी लायना पोराच्या घरी राहतो आणि मोठ्या पोराचं घर इकडे रस्त्यावरच आहे.
हा काय चांगलं आहे ना.
मोठ्या पोराले पोरगा आहे आणि याले पोरगी आहे, हे इथंच बसली आहे माई नातीन.
असं असं चांगलं आहे ना, नातूही पाहिजे नातीनी पाहिजे.
नाही तर काय मग, नातूही पाहिजे नातीनी पाहिजे.
हो हो. ताई तुम्ही नाही नाश्ता करत? मी काय करन ना दारा, मग करन, पहिले तुम्ही करून घ्या ना आता.
घेऊन ये ना बाई, तुझ्यासाठी बी एका वाटीत पोहा घेऊन ये आणि आमच्या बरोबर करून घे. कामं काय होत राहते आरामात. <laughs> काकू करा ना करा, तुम्ही नाश्ता करा, चहा मांडलाय मी तर चहा पाहतो म्हटलं. मग बनवतो चहा, पहिले नाश्ता करून घे आमच्या बरोबर. आता सगळेजण नाश्ता करून राहिलेत ना. हो ना ताई, घेऊन या तुम्ही बी. बरं ठीक आहे, आणतो मी. पहिले पाणी आणून ठेवू द्या, पाणी आणून ठेवून देतो आणि आणतो मी माझ्यासाठी पोहा. पहिले खाऊन तर सांगा कसा बनला पोहा, मीठ कमी आहे तिखट कमी आहे. पोहा काय चांगला बनला ना बाई, चांगला बनला, मीठही बरोबर आहे तिखटही बरोबर आहे, असाच पाहिजे पोहा. हा काय खरंच मामीजी तारीफ करून राहिले का खोटे खोटे म्हणून राहिले? नाही तर तुम्ही म्हणान खरं खरं सांगन रुपाले, पोहा चांगला नाही बनन तर रागीन बा रुपाले, असं काही वाटत असन तुम्हाला. नाही हो बाई, खरंच चांगला बनला ना पोहा. हो बाई चांगला बनला ना पोहा गिहा चांगला बनला. अन बाई लक्ष्मीला एवढा मोठा पोहा दिला, ते तर खाची बी नाही, फेकफाकच करन.
खाऊ द्या ना काकू, खाऊ द्या, खाईन तेवढं खाईन, फेकन तेवढं फेकन लेकाले.
खाऊ द्या ना, खाऊ द्या, खाईन तेवढं खाईन, फेकन तेवढं फेकन.
धारा गमते आमच्या गावात? हो ना ताई गमते ना, तुमच्या गावात गमते. हो विचारून घ्या म्हटलं, गमते नाही गमत. गमते ना गमते, आता सगळे जण आहे तर चांगलं वाटते. करा ना तुम्ही नाश्ता करा. हो ना बाई करतो ना नाश्ता, तूही घेऊन ये ना मग संगच करू. बरं ठीक आहे, घेऊन येतो मी माझ्यासाठी पोहा. अहो बरं झालं तुम्ही आले तर.
<laughs> काहून काही काम आहे काय माया संग? तशी तर माई वाट नाही पाहत, काही काम असन म्हणूनच म्हणून राहिली, बरं झालं आले तर.
अहो काही नाही, पाहुणे घेऊन आहे म्हटलं आपल्या घरी, तर वावरात गेलो असतो म्हटलं, वावरात पार्टी केली असती म्हटलं.
बरं ठीक आहे ना, करू.
हो तर मी म्हटलं तुम्ही चालले जाणार मग चिकन आणाले आणि घेऊन या, तोपर्यंत आम्ही सगळं सामान सुमान काढून ठेवतो आणि वावरात स्वयंपाक बनवू म्हटलं. हा मस्त भाकरी चिकन आणि भात.
बरं ठीक आहे ना, घेऊन येतो. कधी आणा लागन, आत्ताच?
हो हो आता ना, आता घरी स्वयंपाक काही बनवत नाही म्हटलं. आता हे लोक गेले रूपाच्या घरी चहा नाश्त्याले, तर आताच काही भुका लागणार नाही यायले. हा जेवणाले तर टाईमच होते ना, तर आताच बनवू म्हटलं. आता हे येईन नाश्ता करून तर पाहुण्याले घेऊन सरळ मी वावरात जातो. वावरात मग आम्ही तिकडे भात बनवून ठेवतो, पेस्ट वेस्ट बनवून ठेवतो आणि भाकरी भाकरी बनवतो. तोपर्यंत तुम्ही चिकन घेऊन येऊनच जाल.
बरं ठीक आहे ना, घेऊन येतो. किती आणा लागन?
घेऊन या ना 2 किलो, आता जास्त पाहुणे आहे तर लागतेच.
होऊन जाईल ना 2 किलो?
हो हो होऊन जाते, आरामात होऊन जाते. घेऊन या मग 2 किलो घेऊन या आणि सांबार आण जा, टमाटर घे आहे घरी सांबार आणि काकडी मुळा सलादचं सामान घेऊन ये जा, निंबू गिंबू.
बरं ठीक आहे ना, घेऊन येतो मी. आणि सरळ घरी या लागन का वावरातच येऊ मग मी सामान सुमान घेऊन?
वावरातच ये जा ना, आता आम्ही वावरात जाईन आणि तुम्ही काय घरी ये जा काय मग, मग इथून आणखी वावरात जाण. हा काय उलट उलट काम करता, सामान सुमान घेऊन सरळ वावरातच ये जा.
बरं ठीक आहे मग. थैला देणं तर मग घेऊन येतो लवकर सामान.
आता यायले पाहून राहिली ना मी, हा यायले पाहून राहिली मी, तुम्ही जा घरात जा, बबिता आहे घरात, मागा तिले देते ना ते. जा घरात जा ना, मागा बबिताले बाजाराचा थैला.
बरं जाग्यावरूनच ऑर्डर देतो. ठीक आहे, जातो.